शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न कुणाला तरी खासदार अमोल कोले खासदार झाले म्हणून कुठेतरी सांगितलं भ्रष्टाचार ताप झाला

নিটকিারডি হাকডাকাকডিনে সম্যেডি স্টি মাকমারা চিকাকমারে সমেকাকরে স্মাতাকলা সমুনেনে সমেকা ঁিকাকে শিকাকে সাকগাকি উঁ

रात्री जो निरोप दिला काय <laughs> काळजी करू नका कोण दबाव टाकत असेल कोण प्रेशराईज करत असेल तर तुमच्यासाठी मी ठामपणे उभा आहे इतकंच नाही जर कोण दबाव टाकत असेल आणि तुम्हाला सांगत असेल तर त्यांना सांगा केंद्रातलं मोदीचं सरकार तर जाणार थोड ते झाल्यानंतर ती आचारसंहिता आणि विधानसभेच्या आचारसंहिता वगैरे तर तुमच्या हातात दोनच वैदी आणि त्यानंतर जुन्नर तालुक्याचा शिवजन्मभूमीचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आहे त्यामुळे तुम्ही दबाव विवाह टाकायच्या फांदात पडू नका कारण कोणीतरी पर्वा म्हटलं म्हणे जरचा भाऊ पश्चात झाला विजयावर वाचल अमोल कोल्हे खासदार झाले याचा पश्चाताप झाला आणि मग मला प्रश्न पडला का माझ्या घरात चार चार टमची आमदार की नव्हती एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी संसदेत पाठवला म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला जेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्याचं हे दे पोरग देशाच्या संसदेत उभं राहून आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोलल कांद्याच्या प्रश्नाविषयी बोलल म्हणून तुम्हाला पश्चाताप होत सर्वसामान्य शेतकऱ्यांचा पोरा हा प्रश्नाविषयी बोलला तुम्ही ज्यांची पालकी वादा ज्यांच्यासाठी पायखड्या त्या उपमुख्यमंत्र्यांना कधीतरी विचार ना दिवसात्री बेचाई कधी देणार हे मी विचारतो म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला पश्चाताप जर झाला था सुंदर तालुक्याच्या ता स्वाभिमानी जनतेला झालाय शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या बाजीच्या थेटाला हात लागू देऊ नका ही भूमिका घेतली होती सर्वसामान्य रयतेची बांधिलकी ठेवली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कोणाला जगा फटका केला नव्हता ज्या आज शरद चंद्रजी पवार साहेबांचा माणूस म्हणून तुम्हाला निवडून दिलं त्या आज शरद चंद्रजी पवार साहेबांशी तुम्ही मग पश्चाताप हे त्यांनी लक्षात घ्याव आणि जास्त बोलण्याआधी एकच गोष्ट लक्षात ठेवावी आता लोकसभेची निवडणूक आहे आपली वारी आहे नंतर तेव्हा मी मोकळा आहे आता जर लोकसभेची निवडणूक लढवत असताना सुद्धा आदरणी शरदचंद्री पवार साहेबांना साथ देण्यासाठी आदरणीय उद्धव साहेब ठाकरे साथ देण्यासाठी मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातून दक्षिण नगर मध्ये जातोय मध्येच माडामध्ये जातोय अजून बीडमध्ये जायचंय वर्ध्यामध्ये जायचंय हे सगळं करतोय एकदा लोकसभेतून मोकळ होऊ द्या विधानसभेचा शब्द शब्द लक्षात ठेवून जवाब मिलेगा <laughs> मिळे yes, वाक्य बोलताना शब्द उच्चारताना माझी विनंती आहे प्रत्येकानं जपून चोरून मापून हे करावं कारण जर आज पश्चाताप झाला असं कोण म्हणत अस भास्कर शेठ तर त्या सत्तेच्या जवळ जाऊन बसले तर सत्तेच्या मांडीवर ही सत्ता यावी म्हणून महाराष्ट्राच्या एकोणसत्तर मतदारसंघांमध्ये शिवत्वराज यात्रा काढणारा हा शिवजन्मभूमीचा मावळा होता विधानसभेला त्र्याहत्तर सभा घेणारा वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये हा शिवजन्मभूमीचा मावळा होता आणि आज शरद चंद्रजी पवार साहेबांमुळे महाविकास आघाडी तयार झाली त्याची सत्ता आली आणि सत्तेचे लोकप्रतिनिधी